नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, लाईव्ह लवकर चालू करायचं आहे. सगळ्यांची इच्छा आहे लाईव्ह लवकर चालू करायचं आहे. टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, पण त्यातनंही आता तोंड देऊन आपल्याला लाईव्ह चालू केलं पाहिजे, कारण जर टॅब उघडला तर त्याच्यात ऑर्डरपेक्षा जास्त हेच आहे की ताई लवकर लाईव्ह चालू कर, संक्रांत येईल, आम्हाला साड्या घ्यायच्यात, आम्हाला हे घ्यायचं आहे, आम्हाला ते घ्यायचं आहे. त्यामुळे लवकरच मी लाईव्ह चालू करत आहे. पण लाईव्हला एक मागं जसं आपण 99 ॲडव्हान्स पेमेंट केलं, त्याचप्रमाणे आतासुद्धा आपण 99 नाही असं, पण ॲडव्हान्स पेमेंट हे तुम्हाला करावंच लागणार आहे. याच पद्धतीनं आपण यापुढं चालणार आहोत की तुम्हाला ॲडव्हान्स पेमेंट करावं लागेल. ॲडव्हान्स पेमेंट करून तुम्ही लाईव्हमधल्या कोणत्याही गोष्टी घेऊ शकता आणि त्याचा मला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. पहिलं पेमेंट तुमचं संपल्यावर तुम्ही दुसरं पेमेंट करून परत घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये वाढवू शकता. याच पद्धतीनं आपण चालणार आहोत. बाकी ॲडव्हान्स पेमेंट किती करायचं आहे, काय करायचं आहे, हे मी तुम्हाला वरती दिलेल्या नंबरच्या स्टेटसवर सगळं सांगत आहे. तर तिथं जाऊन ऐका आणि त्याप्रमाणे ॲडव्हान्स पेमेंट करा. यावेळच्या लाईव्हमध्ये साड्यांचा धमाका, पर्सचा धमाका, कॉस्मेटिकचा धमाका, सगळं काही आहे की ज्यांना संक्रांतीसारखा आपल्या सवाष्णांचा सण आहे तो साजरा करायचा आहे नटून थटून चांगल्या मनानं, तर त्यासाठी सगळं काही घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे मी साड्यांच्या बाबतीत की तुम्हाला त्याची त्या दिवशीच साडी इथनं कुरिअर निघाली पाहिजे. तर हे सगळं नियोजन करूनच मी हा विचार केला आहे की ॲडव्हान्स पेमेंटशिवाय लाईव्ह घेणं याच्यात काहीही अर्थ नाही, कारण आता कुरिअर चार्जेस हे तुम्हाला द्यावे लागणार आहेत. त्याच्यामुळे एखादीच गोष्ट तुम्हाला फक्त 50 रुपयाचा पावडरचा डबा घ्यायचा आहे आणि 100 रुपये कुरिअर चार्जेस हे तुम्हालाही परवडणार नाही. म्हणून 1000 रुपये पेमेंट करायचं आणि तुम्ही 3-4 लाईव्हमध्ये सुद्धा तुमच्या वस्तू घेऊ शकता आणि नंतर एकदम यादी मला टाकू शकता. मागच्यासारखं 99 नाही ठेवणार आहे मी, पण 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट असेल तर तुम्हाला खरेदी करता येईल, नसेल तर मग तुम्हाला कितीचं पण करा, पण 100 रुपये मग तुम्हाला कुरिअर चार्ज द्यावा लागेल. तर शक्यतो ॲडव्हान्स पेमेंटचंच हे मी ठेवणार आहे की जे ॲडव्हान्स पेमेंट करतील त्यांना लाईव्हमध्ये भाग घेता येईल, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचं हे होणार नाही. आणि जरी तुम्ही अगदी लाईव्हला हे केलं नाही तरीसुद्धा 100 रुपये तुम्हाला एकच वस्तू हवी असेल तरी कुरिअर चार्ज द्यावे लागणार आहेत. त्यापेक्षा 1000 रुपये पेमेंटमध्ये तुम्ही 5-6 वस्तू घेऊ शकता आणि त्यावेळी तुम्हाला कुरिअर चार्ज किती लागतील, काय लागतील हे बाकीचं आपण नंबरवरती तुम्हाला मी सर्व माहिती सांगते. तर यावेळी आपल्याकडं काय स्पेशल आहे, नवीन काय आहे, नवीन केला आहे तयार हा व्हाईटनिंग फेस वॉश. तर जसा आपला ह्याचा डिटॅन फेस वॉश होता त्याचप्रमाणे हा व्हाईटनिंग फेस वॉश आहे. चेहऱ्यामध्ये तुम्हाला लगेच ग्लो येणार, कारण यामध्ये आहे मनी मनी नाही आहे, यामध्ये आहे हानी आणि मिल्क. त्यामुळं हा तुम्हाला डिटॅन करण्यासाठी, व्हाईटनिंग ज्यांना ग्लो हवा आहे, चेहरा तुमचा एक टोन लगेच गोरा दिसला पाहिजे असं ज्यांना वाटत असेल त्यांच्यासाठी खास आहे face wash, whitening face wash. त्याचबरोबर गुलाब हनी आहे, नीम फेस वॉश आहे, कॉफी आहे, चारकोल आहे, गोल्डन आहे. सगळे 5-6 प्रकारचे आपल्या एंजल ब्युटीचे फेस वॉश तुमच्यासाठी ऑफरसाठी तयार आहेत. त्याचप्रमाणे नवीन घेऊन येत आहे मी तुम्हाला त्यावेळी अंडरआर्म्स व्हाईटनिंग क्रीम. म्हणजे ज्यांना अंडरआर्म्सला काळपटपणा असेल किंवा आपले कोपर, गुडघे, बिकिनी एरिया, मान, जिथं जिथं काळपटपणा असेल तिथं तिथं हे क्रीम लावून झोपायचं. 2-3 दिवसामध्येच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. तर हे नवीन क्रीम आपण एंजल ब्युटी तयार करत आहोत. तर हेही क्रीम तुम्हाला त्या सारिका जेव्हा आपलं लाईव्ह चालू होईल त्यावेळी तुम्हाला घेता येईल. त्याचप्रमाणे तुम्हाला माहीत आहे की भन्नाट सगळीकडे चाललेला आहे तो घर सोप, त्याच्यासारखाच सोप मी आपल्याला बनवलेला आहे डी टॅन सोप. याचं नाव आहे डी टॅन सोप. हा आपल्या सगळ्या सोपपेक्षा नवीन सोप आहे, याचं नाव आहे डी टॅन सोप. तर हाही सोप तुम्ही टॅनिंगसाठी लहान मुलांपासनं मोठ्या माणसांपर्यंत थंडीच्या दिवसामध्ये नक्की वापरू शकता. सगळ्यात जास्त आपल्याला थंडीमध्ये त्रास होत असतो, आपली स्किन व्हाईट पडत असते किंवा जास्त ब्लॅक पडत असते, त्यासाठी हा साबण उत्तम आहे. गोट मिल्क आणि ग्लिसरीन या दोघांचं मिळून तयार केलेला आहे. हा वरती तुम्हाला थोडासा स्क्रब येईल, सुगंध येईल, सर्व काही छान आहे. तर हा आहे आपला डिटॅन सोप. हा सुद्धा तुमच्यासाठी लाईव्ह चालू होईल त्यावेळी लवकरच घेऊन मी येणार आहे. त्याचबरोबर वाईन सोप आहे, कापूर सोप आहे, उपटन सोप आहे, ब्लूबेरी सोप आहे, असे अनेक प्रकारचे सोप आपण तयार केले आहेत. ते सगळे घेऊन येणार आहे मी लाईव्हमध्ये. त्यातल्या त्यात आपण जास्त ज्यांचे हेअरफॉल जास्त होत आहे त्यांच्यासाठी आणि लहान मुलींपासून सगळ्यांनी वापरण्यासाठी आपण बनवलेला आहे प्रोटीन शॅम्पू. आपला अनियन शॅम्पू आहेच, भर आपण अजून प्रोटीन शॅम्पू बनवलेला आहे. आपलं रोजमेरी वॉटर आहेच, आपलं सीरम आहेच, पण त्याबरोबर हे सीरम मी बनवलं आहे की तुम्ही केस गळती तुमची ताबडतोब थांबेल. एंजल ब्युटीचंच आपलं हे घरगुती तयार केलेलं सीरम आहे. तुम्ही बाहेर जर याच्या बॉटल घ्यायला गेला तर 700 रुपयाच्या आत तुम्हाला एकही बॉटल मिळणार नाही. काय असतं याच्यामध्ये, तर दिवसातनं फक्त जिथं तुम्हाला हवं आहे बाबा, जिथनं आपले केस कमी येतात त्या भागामध्ये किंवा गळत आहेत किंवा थोडं टक्कल पडत आहे समजा, तर त्या ठिकाणी लावून छानशी मसाज करायची आणि झोपून जायचं. सकाळी डोकं धुण्याची किंवा केस धुवायची काही गरज नसती, थोडंच वापरायचं असतं कारण त्याची किंमत पण जास्त असती. त्याच्यामध्ये एका बॉटलमध्ये जेव्हा आपण हे बनवतो किंवा जे आम्हाला शिकवतात त्यावेळी या एका बॉटलमध्ये 44,000 केस माघारी उगवायची ताकद या सिरममध्ये आहे. तर हे सुद्धा मी तुम्हाला घेऊन येणार आहे. लाईव्हमध्येच किंमत कळेल, लाईव्हमध्येच सगळं होईल. तर असे खूप सारे खूप सारे प्रोडक्ट्स, कॉस्मेटिक प्रोडक्ट्स, साड्या, पर्स आणि आपले हर्बल प्रोडक्ट्स. हर्बल प्रोडक्ट्समध्ये मी आपलं आपलं फेशियल किटसुद्धा बनवत आहे, तेही तुमच्यासमोर लवकरच येईल. तर अशा पद्धतीचे अनेक नवीन ॲटम, अनेक सुंदर सुंदर ॲटम घेऊन मी तुमच्यासाठी लवकर लाईव्ह येणार आहे. पण त्यासाठी गरज आहे आजपासून 1000 रुपये ॲडव्हान्स बुकिंग करायची. ॲडव्हान्स बुकिंग तुमचं थोडंफार झालं की आपण लाईव्ह लवकरात लवकर चालू करूया. तोवर माझं ब्रेसलेटचं पण काम संपतंय आणि तोवर माझा हातसुद्धा बरा होतोय. पण लाईव्ह पेमेंट कुणालाही 50, 60, 200 रुपये देऊन करता येणार, लाईव्ह घेता येणार नाही. तर तुम्हाला 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट केलंच पाहिजे. 1000 रुपये तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करत असाल तर लाईव्ह मी घालवणार नाही. जवळजवळ 24 तासांना मी लाईव्ह घालवेल, तोपर्यंत तुम्ही घरी येऊन, ज्यांचे प्रॉब्लेम आहेत, ताई आम्ही घरी नसतो, रात्रीचं लाईव्ह घेऊ, रात्रीचं लाईव्ह घेणं मला शक्य नाही आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ रात्री आल्यावर बघू शकता. 2 दिवस एक व्हिडिओ राहील, त्याचं बुकिंग संपेल त्यावेळी तो व्हिडिओ जाईल 2 दिवसानं आणि दुसरा व्हिडिओ त्या जागी 2 दिवस असेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळं 1000 रुपये पेमेंट करणं अतिशय गरज आहे. जर तुम्ही 200-300चा एकच सोप घेतला तर त्याला 100 रुपये कुरिअर चार्ज देणं तुम्हाला परवडेल का? का मला परवडेल? नाही परवडणार. म्हणून मग मी हे 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट ठेवलं आहे. 1000 रुपयाची खरेदीला तुम्हाला मग 100 रुपये कुरिअर चार्ज द्यायला परवडतील. तर त्यावेळी म्हणजे 1000 आणि 100 रुपये कुरिअर चार्ज असे म्हणून 1100 रुपये आजपासून ज्यांना यामध्ये भाग घ्यायचा आहे, मग ती साडी असू दे, साबण असू दे, लिपस्टिक असू दे, दागिने असू दे, काहीही असू दे, तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट केला असेल तर तुम्हाला ते घेता येईल. वरून राहिलेले पैसे तुम्ही त्याच्यामध्ये पे करा किंवा 4-5 वस्तू 1100 रुपयात घ्या, ही तुमची इच्छा आहे. तर खूप सुंदर सिल्कच्या साड्यांपासून ते रोज वापरायच्या साड्यांपर्यंत सगळ्या साड्या आपल्याकडं खचाखच भरलेल्या आहेत, पर्स आहेत आणि सगळं काही कॉस्मेटिक खूप सुंदर स्वरूपातलं नवीन नवीन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर लाईव्ह चालू करायचं आहे तर ॲडव्हान्स पेमेंट करायला आजपासून सुरुवात करा. ॲडव्हान्स पेमेंटचा नंबर मला इथं विचारा किंवा हा नंबरसुद्धा आपला पे नंबरच आहे, तर तुम्ही त्याच्यावर पे करून स्क्रीनशॉट पाठवू शकता. स्क्रीनशॉट पाठवताना ताई ब्युटी प्रोडक्टसाठी ॲडव्हान्स पेमेंट केलं आहे हा मेसेज तुमचा जरूर असावा, म्हणजे ते 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये सगळ्यांनी पेमेंट करा, 1100 रुपये पेमेंट करा, 1100 रुपये ते पेमेंट करा. एकदा 1000 तोंडातनं गेला असेल तर 3 वेळा मी 1100 रुपये पेमेंट करा हे परत परत सांगते. तर 1100 रुपये पेमेंट करा सगळ्यांनी ज्यांना लाईव्हमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी. असं वाटू देऊ नका कुणाला की ताई आत्ता आमच्याकडे 1000 रुपये नाही आहेत तर आम्ही काय लाईव्हमध्ये भाग घेऊ शकत नाही का? नाही, सगळेजण लाईव्ह बघायला या, सगळ्यांनी त्याचा आनंद घ्या. पण तुम्हाला पण परवडणार नाही आणि मलाही परवडणार नाही. म्हणून मी हा नियम कायमच्या लाईव्हला आता इथून पुढचा हाच नियम आहे की तुम्ही एकतर 1000ची खरेदी करा, 500च्या पुढची तरी खरेदी करा आणि 100 रुपये कुरिअर चार्ज द्या. 1000च्या पुढची खरेदी करा, 100 रुपये कुरिअर चार्ज द्या. म्हणजे 50-60 रुपयाच्या वस्तूसाठी तुमचे तेच तेच मेसेज मला येत राहणार नाही की ताई ह्यातलं हे राहिलं, ताई त्यातलं ते राहिलं, असं होणार नाही आणि माझे कुरिअर चार्ज फालतूमध्ये जाणार नाहीत आणि तुमचे पण जाणार नाहीत. त्यामुळं इकट्ठा एकदाच ऑर्डर थोडीशी उशिरा मिळेल, पण यावेळी मी हे करणार आहे की जर एखादा फेसवॉश माझ्याकडचा संपला असेल तर तो येईपर्यंत मी ती ऑर्डर देणार नाही. कंप्लीट सगळी ऑर्डर मी एकाच वेळी एका व्यक्तीला देईल, हे माझं प्रॉमिस आहे. भले त्याला तुम्हाला मला तयार करायला 4 ते 5 दिवसमध्ये जातात, ते दिवस लागू देत आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला डिस्पॅच करेल, पण यावेळी संपूर्ण ऑर्डर तुमच्या तुम्हाला एकाच वेळी मिळतील, हा माझा तुम्हाला शब्द आहे. त्यामुळं ज्यांना लाईव्हला भाग घ्यायचा आहे सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा. फक्त ज्यांना लाईव्ह खरेदी करायची आहे त्यांनी 1100 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करा. ॲडव्हान्स पेमेंट लिहा त्याच्यावर, ताई ब्युटी प्रोडक्टसाठी ॲडव्हान्स पेमेंट आहे हे त्याच्यावर लिहा, म्हणजे आपली यादी वेगळी तयार होईल आणि मग तुम्हाला पण आणि मला पण सगळ्यांना सोपं जाईल. त्यातूनही कुणी दुखावू नका. ज्यांना नुसतं काही एक घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण तुम्हाला कुरिअर चार्जेस पडतील म्हणून मी फक्त हे सांगत आहे. त्यामुळे तुम्ही बघायला सगळेजण येऊ शकता. तुम्हाला हवी ती तुम्ही 500चे, तुम्हाला परवडत असेल ना 100 रुपये कुरिअर चार्ज, ती कोणतीही वस्तू तुम्ही घेऊ शकता. पण 1000 रुपये यासाठी आहेत की बाबा 1000ला 100 रुपये कुरिअर चार्ज द्यायला आपल्याला काही वाटत नाही, त्यासाठी आहे. मी याला काही करू शकत नाही. मी 3 वर्ष बिना कुरिअर चार्जच सगळं व्यवसाय करत होते, पण आता हे शक्य नाही आहे. कुरिअरवाले आणि पोस्टवाले तर भय्यान त्रास देत आहेत, त्यामुळं मला तुम्हाला कुरिअर चार्ज देणं भाग पडणार आहे. तर चला सगळ्यांनी छान छान कमेंट करा, माझा हा निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे, आणि लाईव्ह कधी चालू करायचं या सगळ्याला छान छान कमेंट करा. लाईव्ह आपण लवकर चालू केलं तरच मग मागच्या वर्षीसारखं हळदी कुंकू निदान 1 जानेवारी ते 14 जानेवारी आपण हळदी कुंकूचं, म्हणजे माझ्याकडनं तुम्हाला हळदी कुंकू आणि गिफ्ट हे आपण चालू ठेवू शकतो. तर चला जास्तीत जास्त जणांचं जे काही येईल त्याच्यावर आपण ठरवूया की माझं हे बरोबर आहे का का चूक आहे ते. चला छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर. त्याचबरोबर SS ज्योतिष कट्टा, छोटीशी आशा ह्याच्यावरचे व्हिडिओ बघायला विसरू नका. छोट्या छोट्या छान छान रेमेडी तिथं सुद्धा असतात की ज्यानं तुमचं जीवन बदलून जाईल. चला टाटा, बाय बाय.